नंदुरबार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक यांची प्रकृती बिघडली. गुजरातच्या बारडोली येथे गांधी रुग्णालयात नाईक यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे. राजकारणाची सुरुवातीपासून तर आतापर्यंत काँग्रेसची एकनिष्ठ म्हणून नाईक यांची ओळख असून त्यांच्या वय 88 असल्याने सध्या राजकारणापासून काहीच अलिप्त आहेत. नंदुरबार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक यांची प्रकृती बिघडली. स्वरूपसिंग नाईक यांना उपचारासाठी गुजरातच्या बारडोली येथे गांधी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याच्या गांधी रुग्णालयाचे डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे. स्वरूपसिंग नाईक यांचे वय 88 वर्षाचे असल्याने सध्या राजकारणापासून अलिप्त आहेत. मात्र नंदुरबार जिल्ह्यात आजी स्वरूपसिंग नाईक यांना मानणारा मोठा वर्ग असल्याने सर्वांकडून सुरक्षित नाईक प्रकृती खराब झाल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. स्वरूपसिंग नाईक हे आघाडीच्या सरकारमध्ये वनमंत्री, परिवहन मंत्री असे अनेक महत्त्वाचे मंत्रिपद त्यांच्याकडे राहिले आहेत. तर नवापूर विधानसभेत 1978 पासून ते 2009 पर्यंत सलग आमदार म्हणून निवडून आलेले होते. त्यामुळे स्वरूपसिंग नाईक यांच्या गांधी घराण्यापासून जून नातं राहिलं असल्याने पक्षाची एकनिष्ठ म्हणून देखील नाईक यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडल्याने नंदुरबार जिल्ह्यातील त्यांना मानणारा वर्ग आणि हितचिंतकांकडून त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
मैं doctor Ashwin Gandhi, doctor Gandhi hospital Bardoli. Shri Swaroop Singh Naik अपनी हॉस्पिटल में सारवार ले रहे हैं. उनकी तबीयत नाजुक तो है, लेकिन उनको उत्तम सारवार मिले ऐसे हमारे प्रयत्न चालू है और अन्य निष्णात डॉक्टरों की भी हम सलाह ले रहे हैं.